सौभाग्यवती लक्ष्मीबाई आणि श्री भास्कर रघुनाथ गोपाळे, सौभाग्यवती यमुनाबाई आणि निवृत्ती रघुनाथ गोपाळे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं गायनाचार्य आणि आई माझी मायेचा सागर फेम हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणा यांच्या हरिकीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
सत्तेचा अभिमान करू नका, सौंदर्याचा अभिमान करू नका आणि संपत्तीचा तर मुळीच करू नका दादा. सत्तेचा अभिमान केल्यानंतर सत्ता जाती, तुम्हाला चांगलं माहिती आहे, बरोबर आहे का नाही? सत्तेचा अभिमान केल्यानंतर तीन राज्यातली सत्ता गेली महाराज, जातीच महाराज. तुम्ही सत्तेचा माज केला की सत्ता गेल्याशिवाय राहत नाही, हा नेम या कलियुगाचा. ऐका दादा ध्यान देऊन, सत्तेचा जर तुम्हाला अहंकार झाला तर सत्ता जाती. संपत्तीचा अभिमान करण्याचं काही कारणच नाही, कारण येताना काही घेऊन आले नाही, जाताना काही घेऊन जाणार नाही. कबीर बाबाचं वाक्य आहे, आया था नंगा जाएगा नंगा. तुमच्या परिसरातील एखादा उद्योगपती येताना काही चार पाच गुंठ्याचा सातबारा घेऊन आला का? जाताना काही चार पाच चक्कर घेऊन गेला? अरे मग अरे संसाराचा जर विचार करायला गेलो तर संसारातले लोक एवढे स्वार्थी बाबा, एवढे हलकटे. आपल्या चार बोटात चार अंगठ्या असू द्या, गळ्यामध्ये दहा पाच तोळ्याचं लॉकेट असू द्या, आपण मेल्यानंतर हे हलकट लोक रडता रडता हातातल्या अंगठ्या काढतात. हो मग कशाला तुम्ही एवढे प्रयत्न करता दादा? बरं, तुमच्या परिसरातला एखादा वारकरी माणूस मेला आणि त्याच्या गळ्यातली पवित्र तुळशीची माळ काढली, असं एखादं उदाहरण ऐकलं का हो तुम्ही? हा, मग जे घालतात, जे सोबत येतं ते घालावं का जे काढून घेतात ते घालावं? संपत्तीचा अभिमान करू नका. याचं कारण दादा, संपत्तीनं माणूस जगू शकत नाही, संपत्ती माणसाला समाधानही देत नाही महाराज. खिशात पैसे असून सुद्धा माणसाला झोप येत नाही, याचं कारण संपत्तीमध्ये माणसाला आनंद. आणि जर संपत्ती जर तुमची असती तर असं म्हणल्याच नसतं गेलं, जब गया था दुनिया से दोनों हाथ खाली थे. कोण ए आज जवानी पर इतराने वाले कल पछताएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता ही ढल हो ढल जाएगा, ढल जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता ही ढल. म्हणून संपत्तीचाही अभिमान करू नका, सत्तेचाही अभिमान करू नका. जगातले जेवढे काही नाते दादा तेवढे सगळे स्वार्थी आहे. याचं कारण करीला भाविन प्रीती. फक्त एकच व्यक्ती आहे अशी, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. तुकोबाराय सांगतात, महाराज ओ साधू संतांनो, तुम्ही माऊली आहात आणि एक मी अनाथ लेकरू आहे. काय नाही करत माऊली लेकरासाठी, तेच महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतो.
राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीमध्ये या दोनही बंधूंच्या अभिष्टचिंतनानं कार्यक्रमाला सुरुवात झाली. अपार कष्टातून या दोनही भावंडांनी खऱ्या अर्थानं आदर्श कुटुंब ठेवून एकत्रित कुटुंबाची संकल्पना राबवून कुटुंबाचा विकास कसा होऊ शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण दाखवून दिलंय. तर हे कुटुंब गावातच नाही तर संपूर्ण तालुक्यामध्ये आदर्श कुटुंब असल्याचं मत आमदार बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केलं.
आदरणीय निवृत्तीराव रघुनाथ पाटील गोपाळे, आणि आदरणीय मातोश्री यमुनाबाई निवृत्ती पाटील गोपाळे या दोन बंधूंचा अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न होतो आहे. आदरणीय महाराजांचं हरिकीर्तन होणारच आहे, फक्त मला थोडी घाई आहे कारण ही पत्रिका अचानक मला मिळाली आणि त्याच्यात माझं नाव आणि फोटो, तर त्या अगोदर मी पुणे जिल्ह्यात कार्यक्रम घेऊन ठेवलेत आणि ते पुणे जिल्ह्यातले कार्यक्रम एक महिना अगोदर घेतलेले आहेत, त्यांची तयारी मोठी आहे. तिकडं जाणं आहे, तो साडेदहाचा कार्यक्रम आहे, म्हणजे तो साडे अकरा पर्यंत सुरू करायचा आहे. आता इथं अकरा वाजत आलेत, थोडी धावपळ माझी आहे म्हणून या दोन्ही बंधूंचं या निमित्तानं अभिष्ट चिंतन करण्याकरता मी इथं आलेलो आहे. खरं म्हणजे आपले सगळ्याच हा परिसर आपण जर पाहिला, प्रवरेचं पाणी वाहून जात होतं आणि आपण मात्र दुष्काळ भोगत होतो. एक खूप मोठा कालखंड हा आहे. पूर्वीच्या काळामध्ये तर जी शेती होती ती पावसावर आधारित, नंतर आल्या त्या विहिरी आपण खोदल्या, पहिल्या मोठा होत्या, नंतर इंजिन आले. काळाच्या ओघात हा बदल होत गेला, परंतु ह्या सगळ्या व्यक्तिमत्वाने, आपल्या वडीलधाऱ्या व्यक्तिमत्वाने खूप मोठी कठीण काळ जो होता आपला तो काढलेला आहे. आणि आज जे आपण थोडेसे चार काही गोष्टी बऱ्या झाल्यात, आपल्या सुखाचे दोन घास आपल्याला मिळत असतील, तर त्यांनी जे कष्टानं काम त्या कालखंडामध्ये केलं त्याचा तो परिणाम आहे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की त्या पिढीनं खूप कष्ट केले, एक ऊर्जित अवस्था आणण्याकरता प्रयत्न केले. पूर्वीचे दिवस खूप कष्टाचे असायचे आणि अशा पद्धतीनं ते त्यांनी कष्ट केले म्हणून आपण पाहतो की आज काही चार गोष्टी चांगल्या दिसतात. खरं म्हणजे त्यावेळेस एक नेतृत्व सुद्धा तीर्थरूप भाऊसाहेबांचं, तहांचं नेतृत्व मिळालं. त्यांनी आपल्याकडं ज्या आपल्या पूर्वीच्या पाईपलाईन होत्या त्या पाईपलाईन करता कर्ज देणं, जिल्हा बँकेतून कर्ज देणं, एम एस सी बँकेतून कर्ज देणं. आपण पाहत असेल की सुरुवातीला पाईपलाईन झाल्या तर इंजिन होते, त्याच्यावर पाईपलाईन होत्या, इलेक्ट्रिक मोटर आली आणि क्रांती झाली. आणि त्यावेळेस उंच टाक्या आपण करायचो, त्याच्यात पाणी टाकायचो, मग ती लेवल महाराज या खूप कठीण काळ होता. नॉन रिटर्न हॉल आला, पुढं आस्बेस्टास पाईप आले, पीव्हीसी पाईप आले आणि आपला बदल आपल्या जीवनामध्ये घडत गेला. साखर कारखान्याला आता पन्नास वर्ष आपले पूर्ण झाले आणि आतापर्यंत आपण साखर कारखाना चांगला चालवला, दूध संघ आपण चांगल्या पद्धतीनं चालवला.
आणि ह्या सगळ्याचा परिणाम एक चांगली अर्थव्यवस्था निर्माण होण्यामध्ये झाला. परंतु हे सगळं केलं कुणी केलं असं जर विचारलं तर ह्या पिढीनं काम केलं की आज ज्यांचा आपण सत्कार करतो आहोत, खऱ्या अर्थानं हा सत्कार त्या पिढीचा आहे की ज्यांनी आपल्या सगळ्यांकरता कष्ट केले, श्रम केले, त्या सगळ्या पिढीचा सत्कार आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आपल्या सगळ्या वडीलधाऱ्या माणसांचा सत्कार आहे या निमित्तानं. खरं म्हणजे आदरणीय भास्करराव हे तर त्यांचा जन्म एकोणीसशे पंचेचाळीस सालचा जन्म, आणि आपल्याला माहिती का या ऊस तोडीचं काम सुद्धा त्यांनी केलं. सत्रात राहायची अशी परिस्थिती होती, पण ते गाव पातळीवर त्यांनी नंतर सोसायटीचे चेअरमन ते झाले, नवजीवन पाणी पुरवठ्याचे चेअरमन ते राहिले आणि कायम वारकरी संप्रदायाशी निगडीत राहून एक कष्ट आणि आध्यात्मिक असा एक एकत्र मेळ त्यांचा आपल्या सर्वांना दिसतो आहे. खरं म्हणजे निवृत्तीराव गोपाळे हे सुद्धा अशाच कठीण परिस्थितीतून सगळी वाटचाल त्यांची ही झालेली आहे. अक्षरशः बहात्तरच्या दुष्काळाच्या काळात तर रोजगार हमीवर काम केलेलं अशा प्रकारची परिस्थिती, आणि परंतु यांनी सगळ्यांनी जुटीनं एकत्र केलं, संसार चांगल्या पद्धतीनं केला आणि आपल्या सगळ्यांना एक अत्यंत चांगलं जीवन मिळवून देण्याकरता त्यांनी काम केलेलं आहे. जीवनभर मुलं मुली सुद्धा खूप कष्टाळू चांगले अशा प्रकारचे निघालेत. एक चांगलं दुधाच्या व्यवसायामध्ये असेल, शेती असेल, ही मनापासून करतायत. शिक्षण सुद्धा चांगल्या प्रकारची झालेले आहेत आणि मुलींचं सुद्धा शिक्षण हे आता खरं म्हणजे सविस्तर, परंतु कागद आहे माझं, परंतु सगळं कुठंतरी एक व्यवस्थित आपलं जीवन पुढे नेणं, संसार पुढे नेण्याचं काम हे त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. म्हणून आजचा सत्कार खरं कौतुकाचा दिवस आज आहे, त्यांच्या कौतुक करण्याचा दिवस आज आहे की तुम्ही आमच्याकरता ऋण व्यक्त करण्याचा दिवस आहे, कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस हा आहे आणि पुढच्या काळाकरता सुद्धा शुभेच्छा देण्याकरताचा सुद्धा आजचा दिवस आहे. आपण या निमित्तानं या दोन्ही बंधूंना, त्यांच्या सर्व कुटुंबियांना, त्या जोडी ज्या दोघं आहे त्या दोघं जोडींना म्हणजे माननीय आदरणीय भास्करराव, सौभाग्यवती मातोश्री लक्ष्मीबाई, त्याचप्रमाणे आदरणीय निवृत्तीराव आणि मातोश्री सौभाग्यवती यमुनाबाई यांना खूप शुभेच्छा आपण सर्वजण या निमित्तानं देऊया. त्यांचं पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा आरोग्य खूप चांगलं राहावं, खूप आशीर्वाद आपल्या पाठीशी त्यांचे राहावे.
भास्कर रघुनाथ गोपाळे आणि सौभाग्यवती लक्ष्मीबाई गोपाळे तर निवृत्ती रघुनाथ गोपाळे आणि सौभाग्यवती यमुनाबाई निवृत्ती गोपाळे या उभयतांचा आनंद सोहळा म्हणजेच अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. जिद्द, चिकाटी आणि एकमेकांवरील अतूट विश्वास या भावनेतून उभे राहिलेल्या या कुटुंबाचं एका छोट्या रोपट्याचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर झालंय. या कुटुंबानं एकत्र राहून दोन सख्खे भाऊ, दोन सख्ख्या जावा या बहिणींच्या प्रमाणे एकत्र राहिल्या.
खरं म्हणजे अभिष्ट चिंतन सोहळा म्हणजे हा एक गोपाळे परिवारानं या दोन्ही बंधूंनी जे कष्ट केले त्यांचा हा ऋण निर्देश सोहळा खरं म्हणजे या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि ह्या कष्टामधून अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी त्यांचं कुटुंब घडवलं, खूप मोठं कुटुंब या ठिकाणी घडवलं आणि आदर्श लोकांसमोर हा जो घालून दिलेला आहे की एकत्र राहून अतिशय चांगल्या पद्धतीनं आपले मुलं घडवून एक चांगली प्रगती आपल्याला सर्व क्षेत्रामध्ये करता येते.
सौ लक्ष्मीबाई व भास्कर रघुनाथ गोपाळे, त्याचप्रमाणे सौ यमुनाबाई व निवृत्ती रघुनाथ गोपाळे, म्हणजे हे दोघे भाऊ आणि त्यांच्या पत्नी. म्हणजे खरं जर अर्थाने जर विचार केला तर एकत्र कुटुंब म्हणजे काय असतं, तर आता आपल्या सगळ्यांनी सांगितलं आहे, जेव्हा एकत्र कुटुंबात जो काही विकास होतो तो विकास कुठेही एक वा आपण वायलो निघून किंवा असं वेगळ्याने राहून तो विकास होत नाही. तर हे सर्व आज आपल्या त्या बाबांच्या डोळ्या साक्षीने आज झालं आहे. तर खऱ्या अर्थाने आपण जेव्हा विचार करतो, त्यांचे मुलं म्हणजे त्यांनी आज ऊस तोड कामाला जाऊन त्यांनी सावळीविहीर येथे ऊसतोडीचं काम करून त्यांनी आपली शेती करून त्यांनी आज आपल्याला मुलांना कसं घडवलं. तर हे एकत्र कुटुंब राहून एका विचाराचे माणसं जेव्हा विचार होतो, भावाभावांचा विचार होतो, त्यांच्या बायकांचा विचार होतो, तेव्हा हे खऱ्या अर्थाने एकत्र कुटुंबामुळे आपल्याला काय फायदा होतो हे सर्वांना आज आपल्याला सर्वांच्या साक्षीने आज इथं पाहायला मिळालं आहे.
कुटुंबात जे असेल ते मिळेल, ते काम करून प्रपंचाचा गाडा चालवला. अपार कष्टातून ऊसतोड, रस्त्याची कामं, नाला बंडिंगची कामं करून मोठ्या काटकसरीनं प्रपंच चालवला. मोठा भाऊ भास्कर रघुनाथ गोपाळे यांना पाच मुली, दोन मुलं असा परिवार आहे. तर निवृत्ती रघुनाथ गोपाळे यांनी देखील अपार कष्ट करून रोजगार हमीची कामं करून नाला बंडिंग, शेतीचे काबाड कष्ट करत त्यांना देखील आपली पत्नी सौभाग्यवती यमुनाबाई गोपाळे यांनी मोलाची साथ दिली. एकत्र कुटुंब पद्धतीला साथ देत कुटुंबाच्या विकासासाठी सोसलती कामं केली. त्यांना एक मुलगी, दोन मुलं असा परिवार आहे. या कुटुंबातील ज्येष्ठांचा अभिष्टचिंतन सोहळा झाला पाहिजे आणि आपण आपल्या आईवडिलांच्या पुण्यातून एक कणभर का होईना उतराई करण्यासाठी सर्व भावंड एकत्र आली आणि या अद्वितीय अकल्पनीय अभिष्टचिंतन सोहळ्याच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. याप्रसंगी गोपाळे परिवाराच्या वतीनं मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. याप्रसंगी थोरात कारखान्याचे chairman advocate Madhavrao Kanwade, vice chairman Bhausaheb Kute, panchayat समिती सभापती निशाताई कोकणे, उपसभापती नवनाथ अरगडे, कृषी आणि पशुसंवर्धनचे सभापती अजय फटांगरे, कारखान्याचे संचालक रमेश गुंजाळ, बाळासाहेब मोरे, जिल्हा परिषद सदस्य मिलिंद कानवडे, दूध संघाचे संचालक विलासराव कवडे, आदर्श शिक्षक संदीप सातपुते, प्रति इंदुरीकर हरिभक्तपरायण खडके महाराज, डेप्युटी कमिशनर बाळासाहेब सातपुते, सांदीपन गुरुकुल आश्रमाचे सर्व विद्यार्थी आणि हरिभक्तपरायण तांगडे महाराज, धांदरफळ सोसायटीचे चेअरमन शरदभाऊ कोकणे, काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते तात्यासाहेब कुटे आदी मान्यवरांचा सत्कार गोपाळे परिवाराच्या वतीनं करण्यात आला. तर याप्रसंगी थोरात सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ॲडव्होकेट माधवराव कानवडे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
याला आपल्याला कृतज्ञता सोहळा असंही नाव देता येईल. ज्या मुलांना आई वडिलांनी जन्म देऊन समाजामध्ये समाजामध्ये उभं करण्यासाठी जे काम केलं त्या कामाच्या मधून ही जी मंडळी उभी राहिली आणि त्यांच्या मनामध्ये आपल्याला मोठं करण्यामध्ये ज्यांनी हयात घालवली, जे कष्ट केलं त्याला माप नाही, अशांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणं हे त्यांचं कर्तव्य जरी असलं तरी सारीच मंडळी हे करतात असं नाही. आणि म्हणून या मुलांनी हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे तो खरं म्हणजे अतिशय कौतुकाला पात्र असा कार्यक्रम आहे. प्रास्ताविकामध्ये त्यांनी सर्व सांगितलं, वडिलांनी काय केलं, आईंनी काय केलं. आपण बोलताना सहज बोलतो, ऊस तोडला, बंडिंगवर काम केलं, तर इथं बसलेली बरीचशी मंडळी त्याच्यातली आहेत, जे जुने आहेत ते.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक संजय गोपाळे यांनी केलं, तर सर्व मान्यवरांचे आभार रमेश गोपाळे यांनी मानले.
आमचे दादा त्यांचा पंच्याहत्तरावी आणि आमचे काका जे नाना यांची सहासष्टवी आपण साजरी करत आहोत आणि त्या निमित्ताने आपण सर्व इथं उपस्थित आहोत. हा अभिष्ट चिंतन सोहळा आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण दिलेलं हे जे प्रेम आहे त्या प्रेमाने आम्ही इथं साजरे करत आहोत. हा अभिष्ट चिंतन सोहळा का साजरा करावा हेच आज जे काय आम्ही साजरा करतोय, ज्यावेळेस आम्ही हे नियोजन केलं, बऱ्याच पाहुण्यांना आम्ही त्यासाठी इन्व्हाइट करण्यासाठी गेलो, त्यांना सांगितलं की आम्ही अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करतोय, तर बऱ्याच जणांचं असं वक्तव्य आलं की नेमकी तुम्हाला ही कल्पना सुचली तरी कशी?
असा हा वेगळा कार्यक्रम आम्ही पहिल्यांदाच बघतोय. खेडेगावामध्ये असे कार्यक्रम होत नाहीयेत आणि त्यावेळेस फार भरभरून आलं. काहीतरी आपण वेगळं करतोय, कुणासाठी करतोय? आपल्या आईवडिलांसाठी करतोय, आपल्या काका काकूंसाठी करतोय की ज्यांनी आपल्याला काहीतरी उभं राहण्याची त्यांनी संधी दिली आहे, आपल्याला वाढवलंय, आपलं पालनपोषण केलंय आणि समाजामध्ये आज ताट मानेने जगण्यासाठी उभं केलंय. म्हणून आम्ही हा अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करायचा ठरवतोय.
संजय गोपाळेसह प्रसाद काळे, C news Marathi, Sangamner.